पाकिस्तान संघर्षात ब्रह्मोस क्षेपणास्त्राची भूमिका. ब्रह्मोस क्षेपणास्त्राचा वेग supersonic Mach two point eight ते थ्री पॉईंट झिरो आणि अचूकता यामुळे पाकिस्तानच्या सध्याच्या रडार आणि संरक्षण यंत्रणा त्याचा वेळीच मागोवा घेऊ शकल्या नाही. बिकानेरमध्ये ब्रह्मोसचे बूस्टर आणि नोज कॅप आढळले. यावरून क्षेपणास्त्राने लक्ष्य अचूक गाठले आणि पाकिस्तानला ते रोखता आले नाही हे स्पष्ट झाले. भारताने ऑपरेशन सिंदूरमध्ये ब्रह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्रांचा वापर करून पाकिस्तानमधील बहावलपूर, मुरीद, रफिकी, नूर खान, रहीम यार खान, सुक्कूर, चुनियान यांसारख्या महत्त्वाच्या हवाई तळांवर अचूक हल्ले केले. या हल्ल्यांमुळे पाकिस्तानच्या हवाई संरक्षण प्रणालीला मोठा धक्का बसला. ब्रह्मोसच्या वेगवान आणि अचूक हल्ल्यांमुळे पाकिस्तानची चीनी बनावटीची H Q nine air defence system, radar आणि लॉन्चर्स नष्ट झाले, निष्क्रिय झाले. एच क्यू नाईन ही प्रणाली पाकिस्तानच्या बहुस्तरीय हवाई संरक्षणाचा मुख्य आधार होती, पण ती ब्रह्मोसच्या हल्ल्यांना तोंड देऊ शकली नाही. ब्रह्मोस क्षेपणास्त्र लॉन्च होताच त्याचे बूस्टर आणि नोज कॅप भारतीय हद्दीतच पडले. यावरून क्षेपणास्त्राने लक्ष्य अचूक गाठले आणि पाकिस्तानला वेळ असूनही ते रोखता आले नाही हे स्पष्ट झाले. या हल्ल्यांमुळे पाकिस्तानच्या हवाई दलाची लॉजिस्टिक, कमांड आणि ऑपरेशनल साखळी तुटली, तसेच त्यांच्या संरक्षण क्षमतेवर मोठा परिणाम झाला.
कृपया तुमचे मत आम्हाला कळवा आणि तोपर्यंत Chal Boluntaak पाहत रहा.